बावीस मे दोन हजार पंचवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह आजची सायकल राईड पलूस, आंधळी, वाजर, अळसंद, खंबाळे, विटा आणि परत बलवडी मार्गे पलूस अशी साधारण पन्नास प्लस किलोमीटरची आजची सायकल राईड. आणि या सायकल राईडमध्ये सहभागी झालेले आहेत प्रणव पाटील, विराज माळी, अथर्व पाटील आणि त्यांच्यासोबत मी HimmatraoMalame Sir आणि त्याचबरोबर मध्येच प्रवीण भाऊ जाधव यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन सहभागी झाले. मित्र हो, ही आजची सायकल राईड ही जागतिक जैवविविधता दिनाच्या निमित्तानं पशु पक्षी, प्राणी, त्याचबरोबर वृक्षवल्ली या सर्वांचं जे काही चाललेलं संकटातून चाललेली वाटचाल किंवा घटत चाललेला जो काही भाग आहे तो त्याच्या प्रचार आणि प्रसाराच्या निमित्तानं आणि त्याचबरोबर बावीस जून रोजी होणाऱ्या पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर याच्या प्रॅक्टिस राईडसाठी आजची ही पलूस विटा पलूस सायकल राईड. सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. हो, बाय.